आम्हाला घरी घालू दे. अरे, तुम्ही हा पुढं.
झाले वय आराम माऊली, बस. हा, कुठलं गाव आहे तुमचं?
आणि सातारा वाई.
सातारा वाई. अरे वा, लय लांब आलेत. आणि किती झाल्या वाऱ्या माऊली तुमच्या?
ही पहिलीच आहे देवा.
पहिलीच वय. कुणी आणलं तुम्हाला पहिल्या वारीला?
आणलं गाववाल्यांनी.
विठ्ठूरायाने म्हणायचं काय?
हम्म.
विठुरायाने.
<laughs> तुमच्या किती?
माझी पण पहिलीच आहे.
पहिलीच आहे का? कसं वाटतंय मग वारीत?
छान छान, प्रसन्न, आळंदीपासून एकदम.
छान आहे ना? आळंदीपासून. माऊली तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
आमची पहिलीच आहे.
तुमचं गाव?
वाईट.
वाईच. वाईला आहे आमचा एक मित्र.
दिंडीच आमची एकत्र आहे.
होय का?
शिवतर आणि ओझर्डे.
अच्छा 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 अच्छा, बरं बरं बरं. किती लोक आहे तुमच्या दिंडीमध्ये?
आहे दीडशे पावणे दोनशे आहे.
दीडशे. काय आराम घेतला म्हणा झाडाखाली?
हो, आता बराच वेळ चाललोय.
कस काय वाटलं मग या झाडाखाली?
छान छान.
छान वाटलं ना?
आनंद आता जायचं हळूहळू चालत.
हा, बरोबर आहे की. चला चला. माऊली तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
हा, चला.
अहो चौथी वारी.
पार चौथी.
मग
हो, ह्यांनी धरले आम्हाला.
बघा, तुमच्यापेक्षा ह्यांच्या जास्त कसं काय
त्यांनीच
हे- हे-
झालं?
आणलंय आम्हाला.
त्यांनीच
ह्यांनी आणले.
आम्हीच
आणलं का?
मग काय, ते
घेऊन आलोय.
हा, तरी म्हणलं मेन मुकदमा असणार आहे तुमच्यात, पण ती कळा नाही, कळा नाही, कळा नाही.
म्हणले आम्हाला ग- आम्हाला ग गमना म्हणले, म्हणून म्हणले चला तुम्ही बी.
म्हातारपणा म्हातारपणापर्यंत जास्त आपलं जवानीतच वाऱ्या करून घेतलेल्या बऱ्या.
पाठीमागं बर्या निघा.
नाही निघाले.
कुठली गाव आहे तुमचं?
आम्ही जेजूर.
जेजुरीचे?
कोळीरे.
होय. दिंडी आहे का तुमची?
दिल्ली.
किती नंबरची?
पाठीमागे शहात्तर.
शहात्तरची का? अ माऊली झोपले, दमले काय माऊली?
तिथंच काढते. ए सुनता बाय ए.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
हातानं बाया.
अच्छा अच्छा अच्छा. हाताने कुठं ना आला बाया, काय खरं नाही रे.
व्हिडिओ काढायचे आणि व्हायरल करायचे.
माऊली तुमचं कुठलं गाव?
म्हणजे वारीच बाया होत्या म्हण का काय?
आ मी ही माझी मावस बहीण आहे.
तुमचं?
मी त्यांच्या दिंडीत आले, पण मी सातारची आहे.
ह्या मावस बहिणी, आपलं माव मावस बहीण म्हणायचं.
हं. हा.
आणि तुमची किती वारी?
मी माझी पहिली.
पहिली. आणि ह्यांच्या तुमची चौथी.
माझी चौथी.
तुम्ही ह्यांना आणलं म्हणजे वारीमध्ये, मग कसं वाटतंय तुम्हाला?
हा. वार
बरं वाटतं की छान.
चांगलं.
मग परत पुढच्या वेळेस काय यायचं का नको?
आतापासून ठरवलं, जगले तर येणार, गेली तर काय यायचं.
<laughs> मग असं असं जगले तर येणार, म्हणजे तुम्ही जगणार. काय अंदाज त्याचा विषय?
जगणार जगणार.
दिदाबाई तुला का शाळा बुडवून कसं रो?
कसं सातवीला आहे.
मी सातवीला आहे.
अजो सातवीला आहे होय. बर बर. आणि किती किती वाऱ्या झाल्या तुझ्या?
नाही, मी माझी ही वारी पहिलीच आहे.
पहिलीच आहे होय.
हा.
आणि शाळा रे मग आता
शाळेला सुट्टी, शिक्षकांना सांगून सुट्टी घेतली.
दिली ना?
हा, दिली.
अरे वा. आणि आता किती वाऱ्या करणार तू जोपर्यंत होत्या तोपर्यंत?
मोठा तोपर्यंत करू ना.
अगो भैया.
हा.
<laughs> आणि तुझं नाव काय?
साक्षी नितीन ढोरे.
साक्षी. अरे वा. आणि माऊली तुम्ही दमलेत माऊली, झोपल्यात हो का?
ए सुनता बाय. नाही डोळं.
नाही नाही, आता उघडलं होतं पण आता झाकून घेतलं दोघा कशा हसत्यात.
होईन तर करायच्या. पांडुरंगाने द आमचं ते काय जेजुरी.
माऊली तुमचं कुठलं गाव आहे? जेजुरीच का? अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही ह्याच्यापासून नाही का फार आळंदीपासून?
नाही.
नाही.
सासवडपासून आहेत का? बरं बरं. का लेट केलं एवढं?
ही सगळी आमची दिंडी सासवडपासून.
सासवडपासूनच पुढं आली म्हणायचं. असं असं आपल्यात तर काय नाही, आता दमल्यात ना आजी. काय दम लागला काय आजी?
हा, दम लागला.
किती झाल्या वाऱ्या?
झाले दहा बारा.
दहा का बारा?
बारा.
बारा. ह्या वर्षीची कुठं वारी झाली अजून?
मग आता हे ही झाल्यावर नाही का बारा व्हायचं?
मग दहाच झाल्या ना.
हो.
<laughs> लय निवांत झोपला, कर्मा नाही काय?
करमना.
का दमले? दमले का?
नाही करमना.
हा, दमले काय?
करमना. हा, दमले.
तुम्ही जेजुरीचेच का?
आम्ही लांब बोरची.
बोर वय वाय बोर. हो, ते काढलेच ना काळूबाई काढले. अच्छा अच्छा. तुम्ही माऊली तिथलंच का?
तिथलंच.
तुम्ही सगळे तिथलेच काय?
तिथलंच आहे.
बर बर. तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
आमच्या तेवढ्याच झाल्यात, आम्ही जावा जावा आहे.
जावा जावा. बघा, एक जाव उठून बसली आणि एक जाव झोपली का बर?
ती ती तरणी आहे, मी म्हातारी आहे.
आल्या का? तुमचं किती वय?
माझं वय आहे सत्तर.
सत्तर आणि तुमचं पंच्याहत्तर. मग मोठं कोण आहे?
ती मोठी आहे.
आ, नाही नाही, पंच्याहत्तर वाल्या मोठ्या असतात. <laughs> माऊली तुमचं तुमचं गाव?
आठवी वारी.
आठवी वारी का? कसं काय वाटतंय मग?
चांगले.
छान आहे ना? काय अडचण येते का काय चालण्याची यायची? पाय बी दुखतात का?
काय नाही, काय काही त्रास नाही अजिबात.
नाही ना? बर बर बर. तुम्ही माऊली पहिल्याच वारीला आले काय?
दुसरी दुसरी.
दुसरी. बर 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 बर. असू द्या. काय कसं होतं आता चालण्याचं जास्त ही ना.
हा,
आणि आता सकाळी तुम्ही किती वाजता निघाला होता ह्याच्यातून, अकलूजमधून?
सकाळी सव्वा पाचला निघ.
बघा, सव्वा पाच वाजल्यापासून आता दीड वाजली आणि मग कवर चालायचं, थोडा आराम बी पाहिजेत ना, बरोबर आहे का नाही?
हा,
का कसं वाटतंय वारीमध्ये मग?
वारीतलं म्हणजे ते सुख कुठंच नाही.
हा, हे सुख कुठं नाही. बघा, आमच्या सगळ्यात जास्त आजीचं वय जास्त असणार आहे बरं का. आजी होय, या आजी कोण आहे तुमच्या?
आमच्या जाऊबाई.
जाऊ बाई. तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
दुसरं.
दुसरी. आणि आजी किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष.
हं.
हो, जमतंय का चालाय?
बघा आता एवढं तेवढंच होतं वाईट काय इकडं तिकडं.
तुम्ही फोटो कसं काय काढून
पाय बी दुखताय का?
पाय दुखत्यात.
होय का? हा, मग आता कवर वाऱ्या करायच्या तरी अंदाज?
माझा दात निघायचा काळे.
बघू आता तर देव आणील तवर यायचं.
हा, जोपर्यंत विठुराया आपल्याला बोलवीन तोपर्यंत यायचं म्हणायचं.
हा हा.
हा,
नको म्हणेल त्याशी झोपायचं घरी.
नको म्हणलं की झोपायचं घरी.
हा.
तुम्ही आता ह्याच्यापासून आला का आळंदीपासून?
नाही नाही, सासवड.
आप- सासवड.
सगळी सासवडपासून आले का?
सगळं सासवडपासून आलं.
हा हा.
असं असं असं. किती वय असेल तुमचा अंदाज?
ऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी तरी असेल सहज.
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी असं पंच्याऐंशी असेल.
हा.
छान छान वारी करता येईल मग.
पण आमची म्हातारी आहे ना, तरुणपणात पण आई- अशी दिसते ना, आता पण तशी दिसते.
असं आहे होय?
हा.
होय आजी, काय इट आपलं
हाय अशीच आहे. कमी नाही, जास्त नाही. तब्येतीने हाय अशाच आहे. कष्ट दगड केले.
देव तर नाही प्रसन्न?
काय माहिती, काय माहिती.
हा, मग द्या आम्हाला दर्शन तरी होऊ द्या. <laughs>
सगळे म्हणतात हाय तशीच म्हातारी आहेत.
होय का?
हा.
रामकृष्ण हरी. असू द्या, असू द्या.
कोणत्या गावचे आहेत त्या?
सा- आम्ही होय.
ते व्हायचे ते सगळे बोर.
बोर तालुक्याचे, बोर बोर तालुका.
बोर बोर म्हटलं.
हा.
कुरगावडी.
कुरुंगावडी.
दिंडी आहे आमच्या गावची.
दिंडी आहे.
दिंडी असन किती नंबरची या?
नऊ.
नऊ नंबर.
नऊ नंबरची दिंडी का?
रताळ मागं.
रथाच्या पाठीमागची. किती लोक येतात? थांब.
शंभर एक की.
नाही.
थांबा.